मला एक प्रश्न पडला आता जे आपण जोगन बघणार आहोत त्यात म्हणजे स्त्री पात्र असतात का पुरुष पात्र हे करतात पूर्वापार पुरुष करायचे परंपरा असं सांगते की पुरुषांना करा। पण पर थोडासा परंपरेला आम्ही चौकटीच्या थोडस बाहेर जाऊन काही जण नाही सध्या आणि स्त्रिया पुरुषांच्या हो। खांद्याला तर चला <laughs> <laughs> तर जोगनकडे वळूया <laughs>